मित्रो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत काही माणसं गरीब असतात, काही माणसं श्रीमंत असतात. आजच्या श्रीमंतीबद्दल म्हणजेच आर्थिक श्रीमंतीबद्दल आपण बोलणार आहोत. बऱ्याचदा माणसं असं सांगतात तुम्हाला की कष्ट करा, तुम्ही श्रीमंत व्हाल. जे गरीब माणसं, आर्थिकदृष्ट्या गरीब आपण ज्यांना म्हणतो, त्यांना श्रीमंत व्हावं वाटत नाही का? श्रीमंत बनावं अशी इच्छा नसते का? असा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. दुसरी गोष्ट, ते कष्ट करत नाहीत का? असा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. मग ते त्याला त्यांना पण श्रीमंत व्हायचं असते, इच्छा असते, ते पण कष्ट करतात, मग मागे का पडतात? आणि मग श्रीमंत होणारी माणसं श्रीमंत का होतात? यावर आपण थोडं विचार करू, यावर चर्चा करू. आता पहिल्यांदा बऱ्याचदा आपण मागे पडण्याचं आर्थिकदृष्ट्या काय कारण असते? आपल्याला वाटते पैसा पाहिजे बरं का माणसाला, पैसा मिळवण्याची गरज आहे बरं का माणसाला. आणि मग जे तीव्र इच्छा पाहिजे ती इच्छा असत नाही. मग कधी कधी नकारात्मक असा विचार माणसाच्या मनात येऊन जातो की आपला जन्म हा श्रीमंत होण्यासाठी झालेला नाही, आपलं नसीबच फुटका आहे आणि मग बघूया जसं आहे तसं ठेविले मग आनंदते. मग जसं ठेवले देवाने ठेवले आपल्याला तसंच राहावं, आपल्या नसीबच फुटका असं सटवीन आपलं गरिबीतच राहावं, तुम्ही गरीबच गरीबच राहावं म्हणून तुम्हाला लिहून ठेवलेलं आहे, तर मग तो कोणी बदलणार नाही, अशी एक अंधश्रद्धा आहे. तर मित्र, हा नकारात्मक विचार, आपण श्रीमंत होऊ शकत नाही, आपला जन्म या जन्मामध्ये काय आपण श्रीमंत होण्यासाठी झालो नाही, आपल्याला देवानं काय मागच्या जन्मीचं पाप की या जन्मी आपल्याला गरिबीतच राहायला लावलेलं आहे, बघूया या जन्मात जरा देवदेव करू थोडं आणि मग देव आपल्याला पुढच्या जन्मामध्ये श्रीमंताच्या घरी जन्माला घालेल, अशी एक अंधश्रद्धा आहे. हा नकारात्मक विचार काढून टाकणं हा श्रीमंतीसाठीचा पहिला मार्ग ठरेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, कष्ट करणं केलं जातं, करत नाहीत असं नाही, कष्ट करतात माणसं, घाम गाळेपर्यंत कष्ट करतात, उन्हात काम करतात, पावसात काम करतात, रात्री काम करतात, बेरात्री काम करतात.
पायात काय असो नसो काम करतात, कधी उपाशीपोटी काम करतात, त्रास होताना काम करतात, कधी कधी अंग अंगात ताप आहे तर काम करतात. कष्ट करणं अनिवार्य असतेच त्याच्या जीवनामध्ये, तरी मग श्रीमंत का होत नाहीत? आता मी एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो. <clears throat> आपल्याला जर सोनं पाहिजे आहे, सोन्याची खाण पाहिजे आहे, तर आपण कोळशाच्या खाणी, आपण जर दुसरंच जिथं सोन्याचं खाणच नाही, सोनंच नाही जिथं खोदत असू तर काय होईल? कसं काय सोनं मिळणार? आपल्याला चांदी पाहिजे तर चांदीची जिथं चांदीची शक्यताच नाही तिथं आपण खोदत असू तर कसं काय मिळेल? तर मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे की जी गोष्ट करून तुम्हाला श्रीमंत होण्या इतका पैसाच मिळणार नसेल तर तुम्ही ती गोष्ट किती वर्षे केलात आणि पिढ्यानपिढ्या केलात तरी श्रीमंत कधी होणार नाही. समजा तुम्हाला चारशे रुपये मिळतात दररोजचे आणि कुटुंबामध्ये चार माणसं तुमचे खायला आहेत, तरी चारशे रुपये तुम्ही कमवलेले हे चार माणसाच्या पोटामध्ये अन्न घालण्यासाठी तुमचे खर्च होऊन जातात. म्हणजे ज्या कष्टातून मिळवलेला पैसा तुमचा बाकी शिल्लकच राहत नाही, जिथं बचतच होत नाही आणि बचतीचं गुंतवणूक जिथं होत नाही आणि ज्या कष्टातून जो मोबदला मिळतो तो बचत करण्यालायक, बचत करण्या इतका, गुंतवणूक करण्या इतका मिळत नसेल, फक्त आलेला पैसा फक्त दैनंदिन गरजा भागवण्यात संपुष्टात येत असेल, नव्हे तर मध्येच आजार किंवा अनेक काही गोष्टी घडल्यामुळे उलट पैसे कर्ज काढावं लागत असेल, पुन्हा व्याजाचा भार त्याच्यावर असेल, तर तुम्ही श्रीमंत होणार कसे? हा प्रश्न आहे. अजून एक श्रीमंत इच्छा असते थोडी, पण एकच त्याचा जो दृढ इच्छा पाहिजे, दृढ इच्छाशक्ती पाहिजे, प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे आणि ती प्रबळ इच्छाशक्ती रोमारोमात तुमच्या भिनली पाहिजे. तेच स्वप्न पडले पाहिजे तुम्हाला. बर्निंग डिझायर असं इंग्रजीत एक शब्द आहे. आणि तुमच्या रोमारोमामध्ये प्रत्येक जळी स्थळी काष्टी पाषाणी तुम्हाला फक्त श्रीमंती दिसली पाहिजे.
बघा, आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रीमंत बनण्यासाठी सोन्याचा चमचाच घेऊन जन्माला यावा लागतो. श्रीमंताचीच मुलं श्रीमंत होतात आणि आपण कुठं, आपला बाप कुठं श्रीमंत आहे म्हणून आपण श्रीमंत होणार आहोत. आपल्या पिढ्यानपिढ्या गरिबीत गेल्यात, मग आपण थोडं श्रीमंत होणार. हा जो एक विचार आहे हा सुद्धा आपल्याला बाजूला केला पाहिजे. जी जी माणसं तुम्हाला पाहण्यात आहेत किंवा तुम्ही वाचलेली असतील, पाहिलेली असतील, ऐकलेली असतील, ज्यांची सुरुवात ही गरिबीत आहे, अनेकांची सुरुवात. आज अंबानी परिवार दिसतोय तरी धीरूभाई अंबानी गरीब होते. काम शोधण्यासाठी ते मुंबईला पण आले होते. मुंबईत त्यांना हवं ते काम मिळालं नाही, पण पुन्हा फॉरेनला गेले. तिथं त्यांनी काम केलं जे मिळेल ते, आणि मग त्यातून पैसा मिळवला आणि ते पुढचा इतिहास आहेच. तर मग मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे की जी एक गोष्ट आपल्याला ध्यास जो पाहिजे तो ध्यास असतो का? आपल्या शंभर अनेक इच्छा अनेक इच्छा असणं एका चांगल्या इच्छेचं मरण असतं. आता तुम्हाला ज्या गोष्टीतून पैसे मिळायला लागलेत, कोणीतरी दु मग पैसे मिळायला लागलेत, पैसे आता तुम्हाला वाटायला लागले श्रीमंत होऊ शकतो आपण आता, तर त्यानंतर काय होते काय, मग पुन्हा दुसरीच इच्छा निर्माण होते. कोणीतरी दुसरंच सांगतं, चल की बालाजीला जाऊ, चल की इथं जाऊ, चल की तिथं जाऊ, चल की यात्रेला जाऊ, चल की या जत्रेला जाऊ, चल की या महाराजाकडे जाऊ, चल की मग त्या महाराजींकडे जाऊ. मग ते इकडे जातात, तिकडे जातात, या कंदुरीला, तेरवीला, अमुकला तमुकला, कामं सोडून देऊन ज्याच्यातून पैसा मिळता मिळतोय ते कामं सोडून देऊन जे माणसं फिरायला लागतात आणि दुसऱ्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये अनेक उद्भवतात. मी याचा अर्थ असं म्हणत नाही की तुम्हाला आवश्यक जिथं तुमची गरज आहे तिथं तुम्ही गेलंच पाहिजे, जिथं काही चार जे काही नातेसंबंध आहे तुम्हाला जोपासले पाहिजे असं काही नाही आहे. पण कितीतरी जिथं आपली गरज नाही, उगं बरं दिसते म्हणून जायचं, जिथं आपली नोंदच घेतली जात नाही तिथं जाऊन तोंडवरी करून उभं राहायचं, जिथं जाण्यानं गेलं तर काय, न गेलं तर काय, त्यांच्यावरही फरक पडत नाही, तुम्ही आलात काय न आलात काय, त्यांना काही देणंही घेणं नाही, अशाही ठिकाणी जाणं.
असं जे काही करतो आपण, निरर्थकता आयुष्या आयुष्य निरर्थक करून टाकते. लक्षात, मग जिथं नक्की गरज आहे आपल्याला जाणं गरजेचंच आहे, अतिशय गरजेचं आहे, तिथं गेलंच पाहिजे. मला हे म्हणायचं आहे की तुमच्या नाच बघला की नाचच बघत राहावं वाटणं, हे बघत ते बघत ते त्या काही दिवस राजकारण दिसलं, आल्या निवडणुकी, त्या निवडणुकीच्या पाठीमागं खाय बटन मटन खाय बस दाबत बटन, काय ते तरी असं त्याच्या राजकारणातच काही दिवस घालायचे, कामं तिकडे सोडून द्यायचे. काही काही जरी शेतामध्ये भुईमुंग वाळून जाते, ऊस वाळून जाते, पाणी द्यायला सुद्धा जायला जात नाही, तेच निवडणूक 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 निवडणूक, एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी. काही जण ह्या राजकारणाच्या मागं लागून सुद्धा स्वतःचं वाटोळं करून घेतलेलं आहे. मग याचा अर्थ असं नाही की तुम्हाला तुमचा तो करिअरचा भाग असेल तर त्याच्यातही लक्ष केंद्रित करा. राजकारणातूनही तुम्हाला कधी करिअर करायचं असेल तर त्याच्यासाठी किती वेळ द्यायचा आणि तिथं वेळ देऊन तुम्हाला काय प्राप्त करायचं आहे तेही पण एकदा नियोजन करा. राजकीय विषयावर मी पुन्हा कधीतरी बोलेल. फक्त आपल्याला इथं चाललेलं आहे की तुमचं काम सोडून जी जी माणसं मोठी झालेली आहेत ना, ती काम सोडून त्यांचं जे मुख्य ध्येय आहे प्राधान्यक्रम देता आला पाहिजे. आता उदाहरण मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला पैसा मिळवायचा आहे, त्या पैसा मिळवताना ज्या कामातून चांगला पैसा मिळतो. आता मी तुम्हाला सांगतो धीरूभाई अंबानीचं मुंबईला आलं त्याला त्यांना काही मजुरीचं कोणतंही काम मिळालं नसतं का? त्यांना हवं ते काम ज्याच्यातून त्यांना श्रीमंत व्हायचं होतं, तसं काम पाहिजे, त्याच्या शोधात होते ते. तर मी तुम्हाला सांगत होतो की ज्या कामातून तुम्हाला श्रीमंत व्हायचं, पहिल्यांदा काम निवडलं पाहिजे. ही निवड खूप महत्त्वाची आहे. ते आपण पुढच्या भागात कोणतं काम निवडलं पाहिजे वगैरे बघूया. तर मला या निमित्तानं सांगायचं आहे तुम्हाला की हे काम जे काही तुम्ही निवडले, ज्याच्यातून पैसा मिळवणार आहात, तर त्याच्यासाठी किती वेळ, पंच्याहत्तर टक्के वेळ तरी तुमचा त्याच्यासाठी दिला पाहिजे, जे उपलब्ध वेळेतला, म्हणजे झोपेला आठ तास, इतर गोष्टीसाठी एक दोन तास, आणि बाकीचा जो वेळ आहे तो वेळ तुमच्या मग थोडासा एखादा तास व्यायामाला दिला पाहिजे. अशा पद्धतीने एक इतर गप्पा गोष्टी, एकमेकाशी संवाद साधणं, फोन वगैरे येतं, असे एक बारा तास जेवण वगैरे ते, आणि एक बारा तासातले दुसरे जे बारा तास आहेत त्यातले किमान दहा तास तुम्हाला ज्यातून पैसा मिळतो त्यासाठी दिला दिला पाहिजे. मग या शिवायचा जे काही मनोरंजन असेल, अमुक असेल, तमुक असेल, इकडे फिरणं असेल, तिकडे, हे तुम्हाला सोडून दे द्यावं लागेल. मी तुम्हाला सांगेल की यशाचं जर सु सूत्र पाहिजे असेल तुम्हाला तर ज्या कामातून बघा, जसं दुधामधून दुधातच तूप दडलेलं असतं, तसंच काम कामातच श्रीमंती दडलेली असते. मग त्या कामात तुम्हाला पूर्णतः फोकस करावं लागतं, लक्ष केंद्रित करावं लागतं. विखुरलेलं लक्ष तुम्हाला श्रीमंत होऊ देत नाही. इकडे तिकडे तिकडे इकडे इकडे. आता एक उदाहरण दिलं जातं नेहमी करता, ते तुम्हाला सांगतो की एकाला विहीर खोदायची होती आणि शंभर फुटावर पाणी लागणं हे तिथे शंभर टक्के निश्चित होतं. तर तिथं तो दहा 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 फूट खोदत फिरला. शंभर फूट खोदला पर्यंत दहा दहा फुटाचे दहा खड्डे खदले त्याने, पण ते पाणी नाही लागलं. मला सांगायचं आहे की तुम्हाला एका ठिकाणावर लक्ष केंद्रित करावं लागेल आणि मग लक्ष केंद्रित केल्यानंतर त्या विषयाच्या कल्पना सुचतात, त्यातल्या काही अडचणीवर मात करावं कसं सुचतं, मग तुम्हाला तुमची ओळख तयार होते त्या कामात. आणि मग ओळख तयार झाली की लोक तुम्हाला सहकार्य करायला येतात, मार्गदर्शन करायला येतात. म्हणून तुम्हाला त्या त्या एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करावं लागते. अनेक ठिकाणी लक्ष केंद्रित केल्यामुळे तुम्हाला आपल्याला सूर्याचा प्रकाश एकत्र जर केंद्रित केला तर खाली जाळ लागू शकतो. तसं तुमचं लक्ष केंद्रित केलं तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रकाश निर्माण करू शकाल. त्याच्यावर बळ दिलं पाहिजे, जोर द्या. तुमची क्षमता, तुमचं कौशल्य, तुमचा शहाणपण त्याच्यासाठी लावलं पाहिजे. कधी इकडे राजकारणाकडं, कधी इकडल्या कारणाकडं, तिकडल्या कारणाकडं तुमची एनर्जी, तुमची क्षमता, कौशल्य, शहाणपण वेगवेगळ्या क्षेत्रात विखरलं गेलं असेल तर ते होणार नाही, यश मिळणार नाही. लक्षात. आणि वेगवेगळ्या ते जे ज्या क्षेत्रात तुम्हाला का यशस्वी व्हायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला सुधारणा करत जावं लागेल. तेच ते करत राहिलं, आता उदाहरणार्थ सुधारणाच करायचं ठरलं नाही. हो, एक उदाहरण साधं घेतो म्हणजे तुम्हाला लक्षात येते. एक दोन नोकर, एक नोकर त्याकडे लाकडं तोडायचं काम करायचा आणि मग तो रोजचे दहा लाकडं तोडायचा. एक दुसरा नोकर आला, त्याने रोज वीस लाकडं तोडायला लागला. मग त्याची मजुरी दुप्पट करण्यात आली करण्यात आली.
ते पहिला नोकर म्हणाला की मी इतक्या वर्षापासून तुमच्याकडं काम करतो आणि तो काल परवाच आला आहे, तर त्याला तुम्ही पगार दुप्पट केली, मजुरी दुप्पट केली आणि मला तेच ठेवलात. मग त्याने म्हणलं नाही, तुझं कामच तेवढं आहे, त्याचं काम वाढव, पैसा वाढेल. मग त्याने मग मग त्याला सांगितलं एका मित्राने की बाबा या नवीन आलेल्या माणसाचा तुम्ही द्वेष करू नको तू, तर त्यानं ते दुप्पट लाकडं कसे तोडू शक तोडतोय त्याचं ते शिकून घे, त्याच्याकडून त्याच्याकडून प्रेरणा घे, त्याच्याकडून गायडन्स घे. ज्ञानाने नॉ नॉलेज is a power म्हणतात. ते नॉलेज जेव्हा आपण, केवळ नॉलेज म्हणजे पॉवर नाही, तर त्या नॉलेजचा जेव्हा आपण कृती आणि उक्तीसाठी उपयोग करतो त्याच्यातून पॉवर तयार होत असतो. उगं नॉलेज घेतलं आणि काहीच उपयोगाचं काय काहीच करत नाही, नॉलेज आहे खूप पण त्याचा उपयोगच करत नसेल तर ते त्या नॉलेजला काही अर्थ राहत नाही, घेतला काय न घेतला काय तेवढं सारखंच. मग त्याला पटलं ते आणि मग त्याला विचारलं, बाबा तू मग हे तुला पगार जास्त झाला म्हणून मजुरी जास्त झालेली आहे तर मला पण सांग. तर त्याने सांगितलं, बाबा तू मी धार लावत असतो, मी माझ्या कुऱ्हाडीला धार लावत असतो सतत, थोडं तोडले की धार लावतो, मग तोडतो, मग खचकच कच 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 तुटल्या जातं, कचकच कच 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 तुटल्या जातं. आणि तू ते मुंडी कुऱ्हाड किती वर्षापासून वापरतोस, त्यामुळे तुझे लाकडं जास्त तुटत नाही. यातून आपल्याला काय बोध घ्यायचं तर आपल्याला सुधारणा करत राहावं लागते, आपल्या मेंदूला आपल्याला धार लावत राहावं लागते, अजून वेगवेगळे कौशल्य शिकून घ्यावं लागतं, वेगवेगळे आपल्या क्षमता विकसित कराव्या लागतात, नॉलेज घ्यावं लागतं, अपडेट राहावं लागतं आणि मग त्याच्यातून आपल्याला जे काही प्राप्त होते त्यातून सुधारणा करणं अतिशय गरजेचं आहे. आणि चिकाटी खूप महत्त्वाची आहे. मध्येच अडचणी येतात, अडथळे येतात, कोणीतरी डिस्टर्ब करते, मग आपण ती गोष्ट सोडून देतो, जाऊ द्या काय पडले मग याच्यातच, नैराश्य, उदासीनता. तर हे आपल्याला थांबवतात. मग थांबला तो संपला, हा जीवनाचा नियम आहे. म्हणून आपण चिकाट काही करलं तरी चिकाटीनं आपण ती गोष्ट सोडून देता कामा नये. बऱ्याच जणांना आठवत असेल की तुम्ही एखादं चांगलं काम सुरू केलं होतं, त्याच्यातून चांगला पैसा मिळालेला सुरू झाला होता, पण ते तुम्ही सोडून दिले. मग याचा अर्थ वाईट गोष्ट चिकाटीनं धरून ठेवू नका. चांगली गोष्ट सांगतोय मी तुम्हाला, कायदेशीर आणि फायदेशीर. हे चिकाटले पण आणि झपाटले पण, लोक म्हटले पण काय झपाटून आहे बाबा, त्याला त्या कामाशिवाय काही सुचतच नाही असं वाटतं. झपाटून त्या गोष्ट कामाला लागलं पाहिजे. आणि हे झपाटले पण तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यश मिळवून देते मित्रांनो. आणि दुसरी एक महत्त्वाचा शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो आहे.
तुम्हाला जे काही टप्प्याटप्प्याने श्रीमंत होता येते, तर तुम्ही आज आज तुम्हाला रोजचे शंभर रुपये मिळवायचे किंवा या महिन्यामध्ये तुम्हाला एक एक हजार रुपये मिळवायचे असं गृहीत धरा. तर तुम्हाला रोज आता ते समजा तुम्हाला तीस हजार रुपये मिळवायचे, तर रोज एक हजार रुपये कसे मिळतील याचं प्लॅनिंग करावं लागतं तुम्हाला. आणि मला तीस हजार रुपये रोज मिळवायचे आहेत आणि मग केवळ मला तीस हजार मिळवायचे आहेत एवढी इच्छा असून चालत नाही, तर त्यासाठी आपल्याला काही कृती करावं लागेल, काही उक्ती करावी लागेल. त्यासाठी काहीतरी योगदान दिल्याशिवाय दान भेटत नाही. तर योगदान देण्यासाठी आपण प्लॅनिंग केली पाहिजे, नियोजन केलं पाहिजे, ठरवलं. आता ठरलंय तीस हजार रुपये मिळवायचे, तर रोज एक हजार रुपये मला मिळवायचेच आहेत. तुम्ही जर एखादं नेटवर्क मार्केटिंग करत असाल आणि तुम्हाला एक हजार मिळवण्यासाठी समजा आता युजमी नावाची एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये एक पाच एक प्लॅन जर तुम्ही पाच एक लोकांना जर जॉईन करून घेतला तर तुम्ही आणि बाकीचा एखादा दुसरा तुमच्या ग्रुपमधल्याने एक जॉईन केलं, पाच एक लोकांचे तुम्हाला दोनशे प्रमाणे एक हजार रुपये मिळतात आणि त्यानंतर वीस एक रुपये त्याच्यात इन्कम टॅक्स जातो. तर किमान तुम्हाला इतर एखादं त्या ग्रुपमध्ये एखाद्याने जॉईन केले तरी ते वीस एक रुपये दुसरे मिळून जातात. तर म्हणजे किमान पाच लोक दिवसामध्ये तुम्हाला जॉईन करावे लागतील. मग ते केल्याशिवाय मी थांबणार नाही हा दृढ निश्चय करून तुम्ही काम केलं पाहिजे. प्राईम मेंबरशिप तुम्हाला पाच लोकांची करावी लागेल. म्हणजे सांगायचा हेतू हा एक उदाहरण मी एवढं दिलं तर की असं तुम्ही कुठलंही दुसरं उदाहरण घेऊ शकता. तर त्यासाठी एक तुम्हाला एक दिवसाची डेडलाईन म्हणजे तीस दिवसामध्ये तीस हजार रुपये तुम्हाला कुठल्या एखाद्या दिवसात ठीक आहे, तीस दिवसात कुठल्याही सिच्युएशनमध्ये मला एवढे मिळवायचेच आहेत आणि ते पैसे या पद्धतीने कुठून तरी पैसे मिळतात. मग पैसे येतात कुठून, मग कशाच्या मार्गाने येतात, ते मार्ग निश्चित पाहिजे ना. त्या मार्गातून तुम्हाला ते पैसे कमवावे लागतील. त्यासाठी सगळं प्लॅनिंग तुम्ही कागदावर लिहून ठेवा आणि ते पैसे आपल्याला मिळतात यावर तुमची श्रद्धा असली पाहिजे, कारण दुसऱ्याला मिळू शकतात तर मी का मिळू शकत नाही असं तुम्हाला वाटलं पाहिजे. आणि स्वतः नेहमी स्वतःला सकारात्मक ऊर्जावान ठेवलं पाहिजे. आणि उदास निराश लोकांसोबत कोणी जोडल्या जात नाही, त्यांना पैसे जोडले जात नाही. तर मित्रो, या आणि भागामध्ये एवढा महत्त्वाचे मुद्दे मी सांगितलेले आहे. दुसऱ्या भागामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे या संदर्भात मी सांगणार आहे. धन्यवाद.